कोणत्याही प्रोग्राम विंडोची हाताळणी कशी करायची हे आता आपण पाहू. यासाठी एखादा प्रोग्राम सुरू करू. हा आहे वर्डपॅडचा प्रोग्राम. विंडोजमध्ये सुरू होणारा प्रत्येक प्रोग्राम हा त्याच्या स्वतःच्या चौकटीत सुरू होतो, म्हणूनच याला प्रोग्राम विंडो असं देखील म्हटलं जातं. ही आहे प्रोग्रामची स्वतःची विंडो. यामध्ये सर्वात वरच्या बाजूला आहे टायटल बार. याच टायटल बारच्या उजव्या बाजूस इथे चार बटन्स आहेत. यापैकी हे पहिलं बटन तर आपण पाहिलेलंच आहे, हे आहे क्लोजचं बटन. क्लोजच्या शेजारी इथे दोन बटन्स आहेत, एक आहे मॅक्झिमाइजचं आणि दुसरं आहे रिस्टोअरचं. मॅक्झिमाइजला क्लिक केल्यानंतर विंडो पूर्ण स्क्रीन भरून मोठी होते. पूर्ण स्क्रीन भरून मोठी झाल्यानंतर त्याच ठिकाणी रिस्टोअरचं बटन येतं. यावर क्लिक केलं असता विंडो मध्यम स्वरूपात आपणास दिसते. जर विंडो खालच्या बाजूला टास्कबारवर आणून ठेवायची असेल, म्हणजेच विंडोजचा प्रोग्राम हा बाजूला ठेवायचा असेल चालू स्थितीत, तर अशा वेळेस हे मिनिमाइजचं बटन आहे. मिनिमाइजने प्रोग्राम बंद होत नाही, तर तो टास्कबारवर खाली येऊन बसतो. पहा, यावर क्लिक केल्यानंतर प्रोग्राम इथे खालच्या बाजूला येऊन सेट झालेला आहे. याला परत जर मोठं करायचं असेल तर यावर फक्त एकदा क्लिक करावं लागेल, प्रोग्राम रिस्टोअर होईल. मॅक्झिमाइज करण्यासाठी हे मधलं मॅक्झिमाइजचं बटन, रिस्टोअर करण्यासाठी मॅक्झिमाइजच्याच जागी हे रिस्टोअरचं बटन आलेलं आहे. हे रिस्टोअर, आणि हे तर आपल्याला माहितीच आहे, हे क्लोजचं बटन आहे. विंडो रिस्टोअर कंडिशनमध्ये असताना या विंडोला हलवता येऊ शकतं. विंडोला हलवण्यासाठी या टायटल बारवर, या सर्वात वरच्या पट्टीवर माऊसचा पॉइंटर नेऊन माऊस जर ड्रॅग केला तर विंडो हलवली जाते. याला विंडो मूव्ह करणं असं देखील म्हणतात. त्याचबरोबर याच विंडोचा आकार पण आपण बदलू शकतो. या बॉर्डरवर, विंडोच्या चौकटीच्या बॉर्डरवर माऊसचा पॉइंटर नेऊन माऊस फक्त ड्रॅग करा. बॉर्डरवर पॉइंटर नेला असता त्याचा आकार बदलतो. अगदी अशाच वेळेस माऊस ड्रॅग करायचा. पहा, विंडो हवी तितकी लहान करता येते, तशीच हवी तितकी मोठी देखील करता येते. तेच या कोपऱ्यात माऊस पॉइंटर आणून जर तिरपं वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला, तेच खालच्या बाजूने वर किंवा खाली, डावीकडून कमी किंवा जास्त, अशा प्रकारे रिस्टोअर कंडिशनमध्ये असलेली विंडो आपल्याला हलवता देखील येते, त्याचबरोबर तिचा आकार देखील आपल्याला कमी जास्त करता येतो. Minimise, maximise, restore, close, move आणि साईज याच कमांड्स कीबोर्डवरून देखील देता येऊ शकतात. यासाठी कीबोर्डवरील अल्टरचं बटन दाबून धरा आणि स्पेसबार ही की एकदा प्रेस करा. पहा, याच्यामध्ये मूव्ह, साईज, मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि रिस्टोर या सर्वच्या सर्व कमांड आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मूव्ह जर करायचा असेल तर कीबोर्डवरून ॲरो कीचा वापर करून मूव्हवर या आणि एंटर करा. चार दिशेला टोक असलेले बाण आपल्यासमोर येईल. अशा वेळेस ॲरो कीचा वापर करून विंडो पाहिजे त्या ठिकाणी मूव्ह करा. याप्रमाणे विंडो मूव्ह झाल्यानंतर पुन्हा एकदा एंटर की प्रेस करावी लागेल. त्याचप्रमाणे साईज ही कमांड देण्यासाठी परत एकदा अल्टर आणि स्पेसबार ही कमांड देऊ. ॲरो कीनी साईजवर येऊ, एंटर, पुन्हा ॲरो की, खालची ॲरो की, वरची ॲरो की, उजवीकडची ॲरो की, डावीकडची ॲरो की आणि एंटर. मिनिमाइज करण्यासाठी अल्टर स्पेसबार ॲरो कीने मिनिमाइज आणि एंटर. आता मिनिमाइज झालेला प्रोग्राम कीबोर्डच्या सहाय्याने परत रिस्टोर किंवा मॅक्झिमाइज कसा करायचा, यासाठी अत्यंत साधी अशी कमांड आहे. अल्टरचं बटन दाबून धरायचं आणि टॅबचं बटन फक्त एकदा प्रेस करायचं आणि अल्टर सोडून द्यायचं. पुन्हा एकदा पाहू. आधी मिनिमाइज करू. अल्टर आणि स्पेसबार, ॲरो कीने मिनिमाइजवर आलोय आणि एंटर. प्रोग्राम मिनिमाइज झालेला आहे. पुन्हा याला रिस्टोर करण्यासाठी अल्टरची की दाबून धरायची आणि टॅब ही की फक्त एकदा प्रेस करायची आणि अल्टर सोडून द्यायचं. याला मॅक्झिमाइज करण्यासाठी पुन्हा एकदा अल्टर आणि स्पेसबार, ॲरो कीने मॅक्झिमाइज आणि एंटर. प्रोग्राम मॅक्झिमाइज झालेला आहे. आणि हा प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर मागच्या भागात आपण बघितलंच, अल्टर आणि एफ फोर, प्रोग्राम बंद झाला.